नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारमार्फत एक ज्येष्ठ नागरिकांसाठी नवीन योजना आणण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत मित्रांनो, जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना महिन्याला 7,000 रुपये मानधन म्हणजेच पगार हा दिला जाणार आहे आणि यासोबतच भरपूर अशा वेगवेगळ्या ज्या सवलती आहेत त्या देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, हा अर्ज कधी चालू होणार आहे, सोबत तुम्हाला कागदपत्र काय लागणार आहे, परत पात्रता काय राहणार आहे, कोण कोण या योजनेसाठी अर्ज करू शकतात, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही या संबंधीचा GR बघू शकता. 15 जुलैला हा GR आलेला आहे, वार मंगळवार होता. तर इथं संपूर्ण माहिती तुम्हाला या GR मध्ये बघायला भेटणार आहे. ज्यांना ज्यांना GR पाहिजे त्यांनी कमेंट करा, त्यांना हा GR आपण PDF मध्ये पाठवून देऊ. तर मित्रांनो, थोडं खाली यायचं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता जे मेन आहे ते 2 नंबरचं पेज राहणार आहे. इथं बघू शकता, इतर काही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींना पुरुष आणि अथवा महिला या दोन्हींना पण वय जे आहे 65 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जर जास्त असेल तर या दोन्ही व्यक्ती आहेत या योजनेसाठी पात्र राहणार आहे. इथं तुम्हाला स्पष्ट लिहून देण्यात आलेलं आहे मित्रांनो. आता खाली मित्रांनो, सोयी आणि सुविधा त्वरित उपलब्ध करून देईल. आता इथं लवकरात लवकर ही योजना चालू होणार आहे आणि याच्यासाठी अर्ज पण चालू होणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दर महिन्याला रुपये 7,000 हे भेटणार आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला तुमचा जो खर्च आहे ज्येष्ठ नागरिकांचा तो भागवण्यासाठी तुम्हाला 7,000 रुपये पगार देण्यात येणार आहे. जे वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना आपला महिन्याचा खर्च भागण्यासाठी या 7,000 रुपयाची चांगलीच मदत होणार आहे. आता मित्रांनो, हा झाला अ पॉइंट. आता ब पॉइंट पण सर्वात महत्त्वाचा आहे. जे ज्येष्ठ नागरिक असतात मित्रांनो, त्यांना काही ना काही आजार असतात, चालू राहतात, त्यांना दवाखान्याची गरज पडते आणि दवाखान्याचा खर्च हा मोठ्या प्रमाणावरती असतो. तर त्यांना या योजनेअंतर्गत 5 लाख रुपयाचा शासकीय मोफत रुग्णालयामध्ये आरोग्य सेवा देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, जर ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शन जर करायचे असेल तर यांना आर्थिक मदत म्हणून 15,000 रुपये देण्यात येणार आहे, जेणेकरून ते आपल्या महाराष्ट्रातील देवस्थान, पर्यटन स्थान हे बघू शकतात. मित्रांनो, हे काही महत्त्वाचे 3 पॉईंट आहे. हे 3 पॉईंट या योजनेअंतर्गत चालू होणार आहे लवकरात लवकर आणि त्या संबंधीच्या जर अपडेट आल्या तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे. या संबंधीचा जर तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे ही जर प्रोसेस पाहायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेव्हा पण काही अपडेट येईल त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वात प्रथम तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, इथे बघू शकता, ज्येष्ठ नागरिकांस वारस नसल्याने किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्याने शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांना राहण्याची व जेवण्याची इत्यंत सर्व व्यवस्था करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच्यासाठी मित्रांनो ज्येष्ठ नागरिकांना विविध समस्या व तक्रारी निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन पण देण्यात आलेला आहे. आता इथं तुम्ही खाली बघू शकता. या संपूर्ण GR ची तुम्हाला PDF बघायला भेटणार आहे. इथं उद्देश व कारणे आणि यांचे निवेदन सर्व जी माहिती आहे जी पण ज्येष्ठ नागरिकांना गरजेची आहे संपूर्ण माहिती तुम्हाला इथं देण्यात आलेला आहे. इथे बघू शकता 2 जुलै 2025 पासून हे लागू करण्यात आलेलं आहे. याचा जो GR आहे तो काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, इथं संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित सांगितली आहे. वरती आपण फक्त 3-4 पॉईंट बघितले, पण या मार्फत जे आणखी पण डिटेलमध्ये पॉईंट तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही ही जी PDF आहे ही पूर्ण वाचायची आहे. मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट इथून पुढे तुम्हाला मिळणार आहे, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या ज्येष्ठ नागरिक मित्रांमध्ये, परिवारामध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.